नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुगाने आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. येत्या 24 तासामध्ये राज्यामध्ये कोणता फरक होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे ते साधारण पाहूया. 24 तासामध्ये पाहायला गेलं तर पावसाचा अंदाज सुरुवातीला घेऊया. साधारण विदर्भ पट्ट्यामध्ये पावसाचा जोर हलकासा वाटतो आहे. म्हणजे अमरावती, आर्वी, कोंडली, नागपूर, उमरेड, भंडारा या भागात कोरड्या वाऱ्यांचा प्रवाह जरा वाढणार आहे गोंदिया परिसरात, आणि त्यामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी वाटतो आहे. थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यानंतर विदर्भाच्या दक्षिण बाजूला माकोना, वाणी, देसाईगंज, गडचिरोलीचा परिसर, चंद्रपूर ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. नंतर यवतमाळ, पुसाड, उमरखेड, निर्मल, नांदेड, निजामाबाद, डिगलोर आणि हिंगोली, वाशिम ह्या परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. आणि अकोला, करंजा, अमरावती, अकोट, अचलपूर ह्या भागात स्थानिक वातावरण बनलं तर मध्यम स्वरूपाच्या, हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तिकडे पश्चिमेकडे येत असताना बुऱ्हाणपूर, जळगाव आणि खामगाव ह्या पट्ट्यात अकोटपर्यंत हलक्याशा पावसाची शक्यता आहे. आणि तिच्या दक्षिणेकडे पाहायला गेलं तर सिल्लोड, चिखली, लोणार, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण आणि जिंतूर, माजलगाव, परभणी, बीड, परळी, जामखेड, काईज, करमाळा, इंदापूर, बार्शी, पेठ आणि लातूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, जत इथंपर्यंत मध्यम स्वरूपाचा बऱ्यापैकी चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. खाली कर्नाटक साईडला सुद्धा, तेलंगणा कर्नाटक साईडला सुद्धा चांगला पाऊस आहे. तिथून पश्चिमेकडे पाहायला गेलं तर जत, सांगली, विटा आणि बारामती, इंदापूर, दौंड, अहमदनगर, जिंतूर, पुणे, सातारा, वडूज, कराड, सांगली, कोल्हापूर ह्या भागात आणि पंजाब परिसर ह्या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. वातावरण पावसाळी वातावरण आहे, पण स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पावसाची शक्यता जास्त आहे. शक्यतो हलक्या पावसाची शक्यता त्यात बनत जाते ह्या भागातून.
त्यानंतर गोवाचा परिसर म्हणजे कोकणपट्टी परिसर, सिंधुदुर्ग पट्टा संपूर्ण, सावंतवाडी, राजापूरपर्यंत, कोल्हापूरच्या पश्चिम भागातून रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव, पुणेचा साईड, पुण्याची पश्चिम बाजू, खोपोली इथंपर्यंत हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली, पुणे, मुंबई, जुंतर आणि पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक, परत नंदुरबार, साक्री, मालेगाव आणि नवापूर ह्या साईडला हलक्याशा पावसाची शक्यता वाटत आहे. एकंदरीत ह्या भागातून जे मध्य महाराष्ट्र, साक्री, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, अहमदनगर आणि परत जामखेड, करमाळा, इंदापूर आणि दक्षिणेकडे पाहायला गेलं तर पंढरपूर, सोलापूर तोपर्यंत बाष्पयुक्त वारे पश्चिमेकडून जात आहेत. ह्या भागात धुक्याचं प्रमाण जास्त असणार आहे आणि इकडून उत्तरेकडून कोरडे वारे येण्याचा मार्ग आहे. या भागात थंडीसुद्धा वाढणार आहे आणि द्रोणीय हवेची स्थिती निर्माण झाल्यामुळे या भागात पावसाची शक्यतासुद्धा चांगली बनते. एकंदरीत थंडीचं प्रमाण वाढायची शक्यता 1-2 दिवसात वाढत चाललेली आहे आणि पावसाची शक्यता दिवसभर आणि थंड ही दोन्ही मिक्स असं म्हणजे संमिश्र वातावरण राहणार आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.